श्री स्वामी समर्थ. घराला उंबरठा असेल तरच लक्ष्मी निवास करेल. अलीकडच्या काळात आपण पाहिले असेल की आधुनिक घरांना उंबरठा नसतो. परंतु उंबरठा ही केवळ एक सीमारेषा नाही, तर दाराची चौकट पूर्णपणे बाब आहे. म्हणून पूर्वापार हिंदू संस्कृतीनुसार घरांना उंबरठा असे. वास्तुशास्त्रात त्याला अतिशय महत्त्व आहे. घरात श्री लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरात थांबवून ठेवता यावे म्हणून उंबरठा बांधले जातो. तिन्हीसांजेला लक्ष्मी घरी येते, तिची उंबरठ्यावर स्वागत करून तिला घरात ये म्हणून प्रार्थना केली जाते. उंबरठ्याला महत्त्व एवढे की पूर्वी घराघरातून रोज सकाळी त्याची पूजा होत असे. अंगणाबरोबर उंबरठ्याशी रांगोळीची दोन बोटे काढली जात असे. तिन्हीसांजेला उंबरठ्यापाशी दिवा लावला जात असे. नव्या नवरीच्या पायगुणाने घरात धनधान्य समृद्धी घेऊन यावे म्हणून आजही गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्यावर माप ओलांडून आत घेतले जाते. अतिथी असो किंवा अन्य कोणतेही व्यक्ती घरात थेट प्रवेश करू नये म्हणून त्याला उंबरठा ही सीमारेषा आखून दिलेली असते. घरातल्या व्यक्तीची अनुमती असेल तरच तो व्यक्ती उंबरठा ओलांडून आत येऊ शकतो. त्याचप्रमाणे घरातील सदस्यांनी वेळी संस्काराचे, कुळाचे कायम स्मरण राहावे. त्याचकडून चुकीचे पाऊल उचलले जाऊ नये म्हणून पूर्वी 7च्या आत घरात ही शिस्त लावली असे. 7 नंतर घरातील कोणीही सदस्य कामाशिवाय घराचा उंबरठा ओलांडत नसे. आज काळ बदलला आहे. आताच्या व्यस्त जीवनशैलीमुळे 7च्या आत घरात हा नियम लागू करणे शक्य नाही. तरी देखील घराचा उंबरठा आजही घराची स्थिती, संस्कार याची आठवण करून देतो. बाहेरची कितीही नकारात्मक शक्ती असेल तरी ती घरात प्रवेश करू शकत नाही, कारण घराचा उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो, अशी पूर्वापार श्रद्धा आणि लोकांना असलेले अनुभव आहे. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदत असे वास्तुशास्त्रात सांगितले आहेत. म्हणूनच घराच्या आतील खोल्यांना उंबरठा नसला तरी चालेल, परंतु प्रवेशद्वाराला उंबरठा आवश्यक बनवून घ्या. श्री स्वामी समर्थ.